आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे आणि सकाळची अशी छान अशी सुरुवात झाली आहे. तर सकाळी उठल्यावर माझं पहिलं काम म्हणजे रुदाचं शाळेचं आवरून द्यायचं. सो इथेच हे चालले होते त्याला शाळेत सोडवण्यासाठी. सकाळी शाळेत सोडवायची ड्युटी यांची असते आणि दुपारी आणायची माझी असते. सो त्याच्यासोबत आमची पुन्हा एकदा शाळा सुरू झाली असंच वाटतंय. सो तो शाळेत गेला, त्यानंतर मग मी माझं आंघोळ वगैरे आटपून किचनमध्ये आले. सो आजकाल आम्हाला काही मागायचं असं तर आम्ही असं ओरडायचं शिकलो आहे. आता हे आणि बाबा दोघेजण कामावर गेले. त्यानंतर राघवची ड्युटी असते आईंकडे. तर इथे बघा आमची अशी नाटके सुरू असतात आजीसमोर. आम्हाला आजीला असा त्रास द्यायला खूप आवडतो. नंतर स्वयंपाक आवरल्यानंतर मी देवपूजा पण करून घेतली, कारण सकाळी डब्याच्या गडबडीत काही शक्य होत नाही ते. तर आठवड्यातून एकदा तरी मी माझे सगळे देव उजळवते, शक्यतो गुरुवारीच. सो इथे दुपारचं टायमिंग होतं आणि मी रुदूला शाळेतून घेऊन येताना येताना सामानसुद्धा घेतलं पूजेसाठी, कारण वस्त्र वगैरे तर मला घ्यायचे नव्हते. मी देवीची साडी घरी शिवली होती काल. फक्त फळांचा वाटा, वेणी, नारळ वगैरे एवढंच घेतलं. आम्ही दोघंजण शाळेतून येताना बऱ्याच गप्पा मारत येतो, आज शाळेत काय शिकवलं वगैरे. त्याला तर जास्त बोलायला आवडत नाही, पण मी त्याला बोलतं करायचा प्रयत्न करत असते. त्याला बोलायचा खूप कंटाळा आहे. त्यानंतर इथे घरी आल्यानंतर काम वगैरे आवरलं आणि संध्याकाळच्या वेळेस पूजा मांडायला घेतली, कारण सगळं घर स्वच्छ असलं की पूजा मांडायला छान वाटतं. त्यामुळे मी आधी सगळं आवरून घेते घरातलं काम, त्यामुळे जास्त धावपळ पण होत नाही आणि स्वच्छ घर असलं की प्रसन्न पण वाटतं पूजा करायला. आणि ते थोडंसं मी बॅकग्राऊंड करावं म्हटलं, कारण आमच्या हृदयाचा अभ्यास वहीवर कमी आणि भिंतीवर जास्त असतो. त्यांनी सगळ्या पेन्सिलचे ओरखारे करून ठेवले होते. म्हटलं थोडीशी भिंत छान दिसावी म्हणून पीस होता त्याचाच वापर केला इथे. डबल टेपच्या साहाय्याने चिटकवलं तो पीस, तो पण काही बसाना झाला प लवकर. हे ज्या माळा होता ते मी पूजेसाठीच घेतल्या होत्या, बॅकग्राऊंड काहीतरी करता येईल म्हणून. इथे दारावरतीच आल्या होत्या विकायला. सो आधी एक माळ लावून पाहिली, त्याला झुंबरसारखं केलं, त्यानंतर दुसरी पण लावली, ते पण छान दिसत होतं. त्यामुळे दोन्ही साईडनी परत डबल टेपने चिटकून घेतलं. सो फायनली असं काही बॅकग्राऊंड दिसतंय. सो पहिल्यापेक्षा जरा बरं वाटतंय. त्यानंतर मग मी पूजा मांडायला सुरू केलं.
आणि ही जी साडी आहे देवीची साधी सिंपल, ती मी घरी स्वतः काल शिवली आहे. माझा प्रयत्न असतो मला जेवढं जमतं आहे स्वतः करता येईल तेवढं मी करत असते आणि मला त्यातून जास्त आनंद पण मिळतो. स्वामींचे वस्त्र असो किंवा असं छोट्या मोठ्या गोष्टी ते मी घरी शिवत असते, कारण तेवढं शिलाई तर मला जमते. आणि त्यानंतर साधी सिंपल अशी झटपट अशी रांगोळी पण काढून घेतली. झटपट पटापट सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे खूपच. छोटीशीच काढली कारण केवढी मोठी काढा मेहनतीने राघवकाठी ठेवणार नव्हता, त्यामुळे साधी सिंपल काढली आपली. आणि इथे आपल्या देवीची pooja मांडणी करून झाली. छानशी अशी माझी महालक्ष्मी दिसते, खूप प्रसन्न. तर तुम्हाला कशी वाटते तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा आपला व्लॉग असे आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या फॅमिलीचे व्लॉग पाहण्यासाठी असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.